असा प्रश्न नेहमी परीक्षेला असतो दादा, याला सोडवायचं कसं? पहा, एका संख्येच्या एक नवमांश, इकडे लक्षात घ्या, एक नवमांश म्हणलं ना 1/9 लिहूनच घ्यायचा, मधून 9 वजा केले असता उत्तर 9 येते, तर ती संख्या आपल्याला काय असेल असा प्रश्न आला ना, दोन पद्धतीने शिकवतो. एक तुम्हाला डायरेक्ट ट्रिक न शिकवतो आणि एक पहा तुमच्या गणितीय क्रियानुसार शिकवून देतो. लक्षात घ्या ना, एका संख्येच्या एक संख्या माहिती नाही, त्या संख्येच्या एक नवमांश मधून 9 वजा केले असता 9 येतं उत्तर. लक्षात घ्या, हा छेदामध्ये आहे ना, याच्यासोबत संबंध आला आणि याच्यासोबत संबंध आला, तो पण गुणाकाराचा. पहा, यक्स यक्स वजा 9 9 81 बराबर 9 9 81, यक्स बराबर 81 अधिक आहे, इकडे काय होईल वजा, सॉरी अधिक, इकडं वजा आहे इकडं अधिक, 81 अधिक 81 यक्स बराबर किती रे 162. हा तुमचा एकची किंमत असणार आहे. आणि ट्रिक ना तुम्ही डायरेक्ट सोडू शकता भाऊ, लगेच काय करा, 9 9 घे 9 घे 9 घे 9 9 घे, याचा गुणाकार करून घ्यायचा, 9 9 81, मार्क जाणार नाही, मी बसेलो. हा 81 आणि या दोन्हीची करायची बेरीज 162. असं बी जर सोडवलं ना मायच्यान सांगतो मार्क जाणार नाही.